दोन परदेशी नागरिकांसह एक भारतीय महिला आरोपी यांच्याकडून 22.33 कोटी रुपयांचा एकूण 14 किलो 868 ग्रॅम वजनाचा कोकेन हा अंमली पदार्थ व रोख रक्कम जप्त करण्यात गुन्हे शाखा कक्ष 1 काशिमिरा यांना यश. दिनांक 15/4/2025 रोजी गुन्हे शाखा कक्ष 1 काशिमिराचे अंमलदार यांना गुप्त बातमीदारामार्फत महिला नामे सबीना शेख, राहणार मोतीलाल नगर, भाईंदर पूर्व, हिने अंमली पदार्थ विक्रीसाठी आपल्या कब्जात तिच्या घरात बाळगून आहे अशी खात्रीशीर गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने सदर ठिकाणी सबीना नझीर शेख, वय 42 वर्ष, हिने आपल्या कब्जात एकूण 17 कोटी 74 लाख 50 हजार रुपये किमतीचा एकूण 11 किलो 830 ग्रॅम वजनाचा कोकेन नावाचा अंमली पदार्थ व 80,000 रुपये रोख रक्कम बेकायदेशीररित्या बाळगले असता मिळून आली आहे. सदर मुद्देमाल जप्त करून तिच्याविरुद्ध नवघर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 159/2025, NDPS कायदा कलम 1985चे कलम 8C, 21C, 22C, 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य व व्याप्ती लक्षात घेऊन सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा कक्ष 1 काशिमिरा यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. तपासादरम्यान अटक महिला आरोपी हिने तिच्या ताब्यात मिळून आलेला कोकेन हा अंमली पदार्थ नायजेरियन नागरिक अँडी या इसमाने तिला दिला असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने नायजेरियन नागरिक आरोपी नामे अँडी उबाबुडेके ऑनिन्से, वय 45 वर्ष, राहणार हटकेश, near GCC Club, Mira Road East, pre address 70, Ali Avenue, Lagos State, Nigeria यास दिनांक 15/4/2025 रोजी अटक करून त्याच्या ताब्यातून 3 कोटी 90 लाख 72 हजार रुपये किमतीचा 2 किलो 604 ग्रॅम 8 मिलीग्रॅम इतका वजनाचा कोकेन हा अंमली पदार्थ व 1,04,430 रुपयांची भारतातील चलनामधील रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. आरोपी अँडी उबाबिडेके ऑनिन्से याच्याकडे करण्यात आलेल्या तपासामध्ये तो कोकेन हा अंमली पदार्थ त्याची महिला साथीदार क्रिस्टाबेल इंजे वय 32 वर्ष, राहणार Evershine Sector 6, Vasai East, Palghar, permanent address Yaounde, Bamenda, Cameroon his अटक करून तिच्या ताब्यातून 64,98,000 रुपये किमतीचा 433 ग्रॅम 2 मिलीग्रॅम वजनाचा कोकेन हा अंमली पदार्थ तसेच 1 लाख रुपये भारतीय चलनाची रोख रक्कम व नायजेरियन चलनामधील 1000 नायरा दराच्या 174 नोटा, 500 नायरा दराच्या 48 नोटा व अमेरिकन चलनातील $100 दराच्या 14 नोटा असे परकीय चलन देखील हस्तगत करण्यात आले आहे. नमूद गुन्ह्याच्या आतापर्यंत करण्यात आलेल्या तपासामध्ये दोन महिला आरोपीसह एक पुरुष आरोपी अटक करण्यात आले आहे. त्यांच्याकडून एकूण 14 किलो 668 ग्रॅम वजनाचा 22 कोटी 30 लाख 20 हजार रुपये किमतीचा कोकेन हा अंमली पदार्थ व 2,84,430 रुपये दराची भारतीय चलनातील रोख रक्कम, नायजेरियन चलनामधील 1000 नायरा दराच्या 174 नोटा, 500 नायरा दराच्या 48 नोटा व अमेरिकन चलनातील $100 दराच्या 14 नोटा असे परकीय चलन व 4 फोन असा एकूण 22,33,84,430 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे माननीय श्री मधुकर पांडे पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री अविनाश अंबुरे पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग, माननीय श्री मदन बल्लाळ सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, माननीय श्री भास्कर पुकळे सहाय्यक पोलीस आयुक्त आर्थिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा कक्ष 1 काशीमिरा येथील पोलीस निरीक्षक प्रमोद बडाख, पोलीस उपनिरीक्षक उमेश भागवत, पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक पाटील, अविनाश गर्जे, संजय शिंदे, संतोष लांडगे, पुष्पेंद्र थापा, पोलीस हवालदार अश्विन पाटील, सुधीर खोत, सचिन हुले, पोलीस अंमलदार प्रशांत विस्पुते, धीरज मेंगाणे, गौरव बारी, सौरव इंगळे तसेच महिला सहाय्यक फौजदार दीपाली जाधव, सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, महाराष्ट्र सुरक्षा बळ किरण आसवले यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक उमेश भागवत, गुन्हे शाखा कक्ष 1 काशीमिरा हे करीत आहेत.